नमस्कार. आता आपण पारनेर सर्कलमधील जिल्हा परिषद सर्कल असलेल्या मसई या ठिकाणी आलेलो आहोत. मसई या ठिकाणी आता आपण मतदाराचा का प्रतिक्रिया, मत कोणाला देणार, काय देणार, त्यांचे मतदानाबद्दलचं असलेले ते जाणून घेऊया आपण, त्यांचा कौल जाणून घेऊया. धन्यवाद. हा भाऊ, काय म्हणते तुमच्या मसईमध्ये जिल्हा परिषदची हवा काय म्हणते?
राम राम.
तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, इतर का अपक्ष, कोणाला मतदान करणार तुम्ही यंदा?
नाही, आमचं ज्यां ज्यांचं काम चांगलं राहील त्यांनाच मतदान करणार ना आम्ही.
असं आहे का?
हो, ते का राष्ट्रवादी राहू का काँग्रेस राहू का किंवा दुसरा इतर पक्ष राहू, ज्यांचं काम आम्हाला योग्य वाटलं त्यालाच आम्ही मतदान करणार.
बरं, अच्छा. हां, बरं, मला एक सांगा, तुम्ही तुमच्या जिल्हा परिषदच्या मागच्या कार्यकाळात जे मागचे जे सदस्य होते त्यांच्या कार्यकाळात काही तुमच्या मसई गावामध्ये काही कामं, विकासाची कामं झालीत का?
नाही, एक रुपयाचा लाभ नाही आम्हाला त्याच्या मागच्या काळामध्ये.
मग आतापर्यंत जितके होऊन गेले त्याच्याकडून कोणाकडूनच लाभ नाही आहे.
काहीच नाही, काहीच नाही, कोणाकडून काहीच लाभ नाही आम्हाला, काहीच काहीच नाही, काहीच नाही झालेला लाभ.
लाभ काहीच झाला गावाला, काहीच लाभ झालेला नाही.
मसई गावाला जिल्हा परिषदकडून कुठलाही निधी का कुठलं काही का काही घरकुल बिरकुल काही कुठली योजना भेटलेली नाही.
अच्छा, मग नाही भेटलेली.
नाही नाही.
अच्छा, म्हणजे मग यावेळेस तुम्ही समजा मतदान जे करणार, जे विकास किंवा जो शब्द विकासाचा शब्द येईल त्याला मतदान करणार.
ठीक ठीक. हो, जो युवकाचा शब्द आम्हाला देतील त्यालाच मतदान करणार आम्ही. ती आम्ही नंतर ठरवणार कोणाला मतदान करायचं, काय करायचं हे
एक एकंदरीत त्यांनी सांगितलेलं आहे की मतदान करणार, पण जो कोणी आमच्या मसई गावाचा विकास करेल, त्या विकासाचा जो शब्द देईल त्या माणसाला आम्ही मतदान करू.
मग करणार.
धन्यवाद. ज्या मसईची हवा काय सांगते यंदा जिल्हा परिषद मतदान कोणाला करणार ताई?
आम्ही का जे विकास करीन त्यालाच मतदान करणार. काही सुविधा करीत नाही गावामध्ये लोक, काही सुविधा करीत नाही, सगळे आपल्याच पत्रात भात पाहतात.
हा, असं आहे का?
मग
राईट राईट राईट.
अरे बाप, मग यंदा त्याच्यामुळे जिल्हा परिषद विचार करू.
मग जे हे करीन त्यालाच मतदान करणार.
हं,
यंदा नाही मतदानच नाही करायचं, बहात्तर करून द्यायचं मतदान.
असं आहे का? असं आहे का?
हा मग ऐ सांग मनीषा, हे मतदान कोणाला करायचंय?
अच्छा, बरं बरं.
आम्हाला काही करत नाही लोक, काही नाही घरकुल देत नाही, सोयीचे काही देत नाही. जे योजना येईल ते आपण खाऊन घेते.
काही नाही, काही नाही, कुठली योजना नाही माझ्या गावाला.
काही नाही करीत योजनावाले बी आणत नाही कुठं.
एकं एकंदरीत ताईने सांगितलेलं आहे की जिल्हा परिषदच्या कोणत्याच सुविधेचा लाभ मिळाला नाही, त्यामुळे जो कोणी विकासाचा शब्द देईल त्याला आम्ही मतदान करू. बरोबर ना ताई?
हा बरोबर.
धन्यवाद. मतदान जिल्हा परिषदच्या मतदानाबद्दल तुमचं मतदान कोणाला राहणार? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का कोणाला?
काही नाही, सगळ्या सुविधा भेटल्या पाहिजे म्हणा, सगळं भेटलं पाहिजे.
जो विकास करेल त्याच्या मागं आपण, त्याच्या मागं आपण.
विकास करेन त्याच्या मागं का? अच्छा, तर मग तू आतापर्यंत मागील जिल्हा परिषद सदस्याच्या काळात काही तुमच्या गावात विकास झालाय का?
काही काही काहीच नाही, काही
काहीच नाही झाला.
कोणी झाला नाही?
हा हा,
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
नाही झाला नाही. मग आता जो कोणी समजा तुम्हाला तसं वचन शब्द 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 जे शब्द देईल त्याच्या वचन करणार, हा,
कुठं नाल्या नाही, कुठं रस्ते नाही, कुठं रोड नाही, कुठं एवढं टाकायचं मग त्याला जीवावर येते.
हा, का म्हणले?
जे कोणी शब्द विकासाचा शब्द देईल त्याला मतदान कर.
त्याला मतदान करा
त्याला मतदान.
धन्यवाद, धन्यवाद.
साठीच आपण करणार आहे, दुसरं काय करणार?
हो ताई, तुम्ही आता शेतातून आला, तुम्ही शेती करत तुमचे पतिराज ते सांगितलं तर पतिराजाने सांगितलं, तुम्ही काय सांगणार?
हा,
तुमचा कौल कोणाकडे राहणार?
आम्ही पण तेच सांगणार आहे.
कोणाचा? जे तुम्ही नवऱ्याच्या मागे जाणार असं आहे का?
आम्ही नवऱ्याच्या मागच राहणार आहे.
वा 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 वा.
लाडक्या बहीण मागे जाणार नाही म्हणा, लाडक्या बहीण
लाडक्या बहिणी
अं?
होय, लाडक्या बहिणीच्या मागं नाही आम्ही.
नाही का?
हा हा, ती लाडकी बहीण आम्हाला काही कामाची नाही ती.
कष्ट
इथं कष्ट करून खात ते पुराणा नाही, हे काय पुरणार आहे दीड टिकले?
असं आहे का? असं आहे का? दीड टिकल्या उरा नका.
हा मग बरोबर बरोबर आहे बघ.
आ म्हणजे मग या औंधा मतदान कोणाला राहणार ते?
हा, आपण जे आपलं जे चांगलं आपलं हे करेन
जे चांगलं हे करीन त्याला मालाला भाव देईन.
हा अच्छा,
त्याच्याच मागं आपलं.
मालाला भाव पाहिजे.
हा,
काय बोला, काय अजून काही बोलायचं का तुम्ही?
मालाला भाव द्या म्हणा आहे म्हणते, मालाला भाव पाहिजे
नाही, आता काही नाही बोलणार.
एकंदर एकंद
म्हणायचं.
हा, आपल्या मालाला भाव द्या.
असं आहे का?
मग आपल्या मालाला भाव नाही, नुसतं मतदान करायच्या टायमाला त्याला चिवते आणि बाकी पाच वर्ष नंतर कोणी कोणाला विचारित नाही.
अच्छा, मतदान म्हणजे थोडक्यात मतदानापुरते विचारायला येते आणि नंतर कोणी हे का?
हा, मतदानापुरतेच विचारते सगळे, नंतर कोणी विचारित नाही कोणाला.
अच्छा, अं, एकंदरीत अं, ताई खूप अं, ताईने आपला राग व्यक्त केलेला आहे. त्यांनी सांगितलेलं आहे त्या दीड टिकल्या, दीड टिकल्या म्हणजे जो लाडक्या बहिणीला जो निधी येतो दीड हजार रुपये, त्या दीड हजारात आमचं काही होत नाही, ते आम्हाला नको बी. आमच्या मालाला, शेती मालाला भाव तुम्ही चांगला द्या. जर त्या मालाला भाव चांगला दिला तर आम्हाला कशाचीच गरज नाही आणि आमच्या गावाचा विकास करा, शेताचा विकास करा.
हा, बरोबर बरोबर.
बरोबर ना? धन्यवाद ताई.
काय रामराम.
मित्रा रामराम. काय म्हणतो पारनेर सर्कलची हवा काय म्हणती, दहीपुरी गणाची हवा काय म्हणती, तुझं मतदान कोणाला राहणार यंदा? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा?
निर्णय खराब बोलता.
मिळालं खात बरं, मतदान तर करणार ना? हं? अं, तरुण तरुण मित्र हुशार दिसतो, मेळ खात नाही म्हणतो पण मेळ जमतो बरं का असं म्हणतो ते. धन्यवाद मित्र, काय हरकत नाही. अं, काय म्हणते हवा तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणती?
आमच्या पारनेर सरकारची हवा
हा
चांगली हवा आहे.
हा
हे असे मागे बी होणार नाही आणि पुढे होणार नाही.
हा हा
असं या सरकार आलं जणू का रामराज्य.
रामराज्य आलंय.
हा सरकार असं आता आमच्या काळामध्ये बरं का, जसं आमच्या भाई रामराज्य आलं, हे असं आलं की कोणची कोणाची हे याच्यामध्ये राहिले ताब्यामध्ये लोक, स्वतंत्र सैनिक झाले, सर्व स्वतंत्र.
अच्छा, हा हा हा
म्हाताऱ्या पाहायचे पैसे बी घरपोच पोच येऊ राहिले, लाडके बहिणीचे येऊ राहिले. आमच्या भाईचे सरकार आमदार हे राज्य झालं ना आमच्या भाई, तर आम्हाला चांगलं वाटतंय.
हा.
आम्ही मोदीलाच सरकार मत देणार.
मोदीलाच देणार असं आहे का?
हा आमचं हे मत आहे. हा भाजपला.
भाजपला.
हा म्हणजे कोणी काही करू पण आम्ही म्हातारे माणसं त्यालाच देणार.
अच्छा, हा अच्छा
आमची सोय केली आम्हाला काय करायचं बाकी जेवण, खरं सांगायचं.
अच्छा.
हा
एकंदरीत बाबांनी आपला कल सांगितलेला आहे की त्यांनी त्यांचं मतदान हे भाजपला सांगितलेलं, कारण त्यांनी त्यांना त्यांच्या पायी, बाबाच्या पायी, बाबा वारकरी संप्रदायाशी निगडीत आहेत आणि त्यांनी सांगितलेलं आहे की सध्या आमच्या पायी हे रामराज्य आहे आणि रामराज्यामध्ये सगळे सुखी आहेत, त्यामुळे त्यांचं मतदान हे भाजपला राहणार आहे.
हा हा असं आहे.
धन्यवाद, रामराम.
धन्यवाद.
काय म्हणते तुमची जिल्हा परिषद सरकारची हवा काय म्हणते? औंधाचं मतदान तुम्ही कोणाला करणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का इतर अजून कोणाला करणार का नोटाला मत?
आता भाजपनं दिलं ना सरकारला, शेतकऱ्याला लय अनुदान दिलं भाजपनं, मग बा- मतदान भाजपलाच करू.
हा? मग असं आहे का?
मग हा
म- भाजप पक्क अनुदान दिल्यामुळं.
अनुदान दिले.
धन्यवाद धन्यवाद. अं, दादा रामराम.
राम राम.
काय म्हणते हवी का हवा काय म्हणते तुमच्या मसईची हवा काय म्हणते, जे पारनेर गटाची, पारनेर सर्कलची?
काय हवा काय म्हणणार आहे, आमचं
तुमचं मतदान कोणाकडे राहणार? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस?
आमचं मतदान कोणाला होणार आहे? जे आमचं हे करेल त्यालाच मतदान करू आम्ही.
म्हणजे काय करील, विकास करेल का काय?
विकास करेल त्याच
अच्छा, हा,
विकास तो करेल हा.
माणसाला असं तर.
त्याला मतदान राहणार आहे.
हो,
एकंदरीत एकंदरीत भाऊनी सांगितले माणूस कोणत्याचा कोणत्या पक्षाचा आ- का असताना पण आम्ही मतदान हे विकासाचा शब्द जो दे त्याला मतदान करा, बरोबर ना?
असं त्याला, हो, त्याला मतदान करा.
धन्यवाद दादा. काय म्हणते हवा काय म्हणते तुमच्या पारनेर सर्कलची हवा काय म्हणते? तुमचं मतदान कोणाला राहणार आहे? भाजपला करणार, शिवसेनेला करणार, राष्ट्रवादीला करणार, काँग्रेसला करणार का नोटाला करणार?
आमचं काय आता काही एक अं, सगळ्यांनाच मतदान आहे. काहीचं कोणाला, काहीचं कोणाला, काहीचं भाजपला पण पडलंय आणि काहीच अं, टोपे साहेबाला पण पडलंय.
हम्म. अच्छा, तुमचं कोणाला राहणार आहे?
आमचं मतदान टोपे साहेबालाच आहे,
अं, टोपे साहेबाला काय?
का की त्यांनी विकास केलाय, करतात आहेत आणि केलाय पण घनसावंगीमध्ये केला ना, आता अंबडमध्ये पण करतात, पहिला पण केलेला आहे.
अच्छा अच्छा अच्छा.
हं.
अं, सत्ताधाऱ्यावर नाराज आहात का तुम्ही?
नाराज तर नाही आहे, पण अं, टोपे साहेबालाच मतदान असतं.
हं. म्हणजे तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसशी निगडीत आहात काय?
हं.
अं, हे ए, दादांनी सांगितलेलं आहे की ते राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार पक्षाशी निगडीत असल्यामुळं आणि एकनिष्ठ असल्यामुळं आम्ही त्यांनाच मतदान करू. आणि त्यांच्या त्यांना त्यांनी सोबत हे पण सांगितलेलं आहे की राष्ट्रवादी काँग्रेसचे असलेले राजेश टोपे आहेत. राजेश टोपेंच्या कार्यकाळामध्ये अंबड शहरात असेल की घनसावंगी जे जे शहरात असेल ते त्यांच्या काळात चांगला विकास झालेला आहे आणि ते विकास करतायत, म्हणून त्यांचा विचार हे राष्ट्रवादी काँग्रेसचे. धन्यवाद.
हं.
काय म्हणते मस्त तुमच्या पारनेर जिल्हा परिषद सर्कलची हवा काय म्हणते, दहीपुरी गणातली हवा काय म्हणते? तुझं मतदान कोणाला राहणार आहे? शिवसेना, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटाला मारणार?
आमचं मतदान विकासाला राहणार आहे.
विकासाला राहणार आहे.
जो चांगला विकास करील, आतापर्यंत विकास केलेला आहे भाजपनं, त्याच्या मग त्याला आम्ही वोट करणार आहे.
हं. अच्छा अच्छा, भाजपनं विकास केला म्हणून यायचं मतदान भाजपला. धन्यवाद मित्रा. अ, क- तुम्ही पारनेर जिल्हा परिषद सर्कलला तुमची हवा काय म्हणती?
पारनेर सर्कलमध्ये का?
हा,
B J P Rahul Rahul भाऊ डोंगरे.
बीजी हा राहुल भाऊ डोंगरे.
हम्म.
अं, राहुल भाऊच का हो दादा?
कारण की साऱ्या संपर्कात हे कधी बी बोलतात, काम काम वगैरे जर समजा माहिती पडली तर ते धावपळ करते.
अच्छा, म्हणजे अं, कामाचा माणूस असं तुम्हाला म्हणायचं.
हां, कामाचा माणूस आहे. हो.
अच्छा, म्हणून तुम्ही राहुल भाऊच्या मागे.
हम्म. हो हो.
धन्यवाद दादा.
राम राम.
अं, काय म्हणते तुमची जिल्हा परिषदची हवा, पारनेर सर्कलची हवा काय म्हणते, तुमच्या द- दहीपुरी गणाची हवा काय म्हणते?
आमचं पारनेर सर्कल आहे आमच्या.
आ- हा,
तर पारनेर सर्कलमध्ये कसं शिवसेनेचा जर माणूस उभा राहिला तर चांगली हवा राहील त्याची.
असं आहे का?
हां,
म्हणजे तुमचं मतदान शिवसेनेला आहे.
हा.
पण शिवसेना कोणती दादा, कोणती म्हणजे शिंदे गट का उबाठा गट?
आणि नाही, शिंदे गट.
शिंदे गटाला का?
हां, शिंदे गटाला.
शिंदे गटालाच का हो दादा?
शिंदे गट म्हणजे चांगला माणूस आहे बरं का.
हां,
एकनाथ बाबा शिंदे चांगली माणसं आहे.
चांगली माणसं आहेत.
हा, त्याच्यामुळे ते कामात याच्यात आणि करतात, त्याच्यामुळे बरं वाटतं ते.
अच्छा अच्छा अच्छा. अं, अं, बरं मला एक सांगा तुम्ही, अं, ठीक आहे, जर समजा पारनेर गटामध्ये अं, शिंदे सध्या शिंदे गट हा सत्तामध्ये आहे, परंतु तिथं समजा जर भाजपला तिकीट भेटलं किंवा तिथं कोणाला अजितदादा गटाला तिकीट भेटलं तर तुम्ही मतदान करणार का नाही करणार?
दुसरं काही नाही. हां हां मग अजितदादाचं तिकीट भेटलं तर आम्ही मतदान याला कला कमळाला करणार मग.
असं आहे नाही, मग ते गटच आहे मग, किंवा मग जे शिंदे साहेबांना सांगते किंवा शिवसेने शिंदे साहेबाचे जे सेना सांगते त्याला मतदान करणार तुम्ही त्याच्या विचाराने.
हां, हो हो हो.
धन्यवाद दादा. ताई नमस्कार.
नमस्कार.
अं, ताई, तुमच्या जिल्हा परिषद सर्कल पारनेर गटामध्ये तुमची हवा कोणाची, वातावरण कोणाचं आहे, तुम्ही तुमचं मतदान अं, कोणाला करणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा, कोणाला मतदान करणार?
भाजपला.
अं, का होत आहे भाजपलाच का?
आता शासनाने भरपूर स्कीम दिल्यामुळं तर सगळ्यांचा कल तर भाजपलाच आहे.
अच्छा, आणि तुमचा कल कोणीकडे?
माझा पण तिकडंच आहे.
लाडक्या बहिणीमुळे तर नाही ना?
<laughs> हो, <laughs> काही ना काहीतरी योजना शासन द्यायला लागलं.
अं?
आतापर्यंत तर कोणत्याही शासनाने योजना आतापर्यंत इतक्या दिल्या नाही, परंतु आता शेतकऱ्यांना पण, त्याच्यानंतर लाडक्या बहिणीसारख्या यांना पण अशा योजना शासन देऊ लागलं.
अच्छा.
परंतु शासनाने एक हे पण महत्त्वाचं आहे की जे शेतकरी माल शेतात पिकू राहिले त्या मालाला सुद्धा त्यांच्याकडून योग्य भाव मिळाला पाहिजे, कारण शेतकऱ्याची इकडे मारामारी होत आहे आणि तिकडं सगळ्यांना न्याय मिळत आहे, तर असं व्हायला नाही पाहिजे.
अं, एकंदरीत ही लाडकी बहीण होती. हे लाडक्या बहिणीनं सांगितलं बाबा आम्ही जरी खुश असले तरी आमचा अं, जगाचा पोशिंदा असणारा आमचा बाप शेतकरी, शेतकऱ्याच्या पिकाला सुद्धा व शेत अं, मायबाप सरकारनं चांगला भाव द्यावा अशी ताईनं मागणी केलेली. धन्यवाद ताई. अं, काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते जिल्हा परिषद सर्कलची? तुझं मतदान कोणाला राहणार? भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, काँग्रेस, अपक्ष का नोटा, कोणाला मतदान करणार?
आज आपण जर बघितलं तर महाराष्ट्राची अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे की नेमकं कोणत्या पक्षाला मतदान द्यावं हीच पहिली समस्या आमच्या तरुण वर्गापुढं निर्माण झालेली आहे.
हं. हं. अच्छा.
कारण की आज आपण जर एखाद्या उमेदवाराला जर मतदान दिलं तर उद्या तो उमेदवार दुसऱ्या पक्षामध्ये जातो, मग आपल्या विचारसरणीला काहीच महत्त्व नाही उरलेलं.
हं. अच्छा.
त्याच्यामुळं नेमकं कोणत्या उमेदवाराला कोणत्या पक्षाला मतदान करावं हेच आता संभ्रम निर्माण झालेलं आहे.
हं. अच्छा.
हां,
अं, मग नोटाला मतदान करणार का मतदानच नाही क- करणार का नोटाला करणार का काय काय- काय करणार का किंवा मतदानावर बहिष्कार टाकणार?
पहिल्यांदा प्रश्न असा आहे की आपली जी निवडणूक प्रक्रिया आहे तर नोटाला मतदान करून पण त्याचा काही उपयोग होत नाही.
हं. हं.
कारण की काहीतरी असा नियम असला पाहिजे की नोटाला जर उमेदवारापेक्षा जास्तीचं मतदान जर गेलं गेलं तर तो पुढं भविष्यामध्ये कोणत्याच उमेदवाराला तिथं उभा राहता आलं नाही पाहिजे, अशा प्रकारचे जर नियम जर असते तर नोटाला मतदान करून उपयोग झाला असता. परंतु मग नोटाला उपयोग करून काय फायदा आहे, हाही प्रश्न निर्माण निर्माण होतो.
नाही, मग तुमचं मतदान कोणाकडे राहणार आहे?
नेमका हा मग तेच ना, मग मतदान मतदान तर हो
नाही, इतकं इतकं निर मतदान तर करावं लागेल. इतकं जीवनामध्ये इतकं नैरे नैराश्य येऊन काय उपयोगाचं? मतदान तर करावं लागेल ना.
मग
कोणालाही करा, कोणत्याही पक्षाला करा किंवा काय करा किंवा अपक्षाला करा किंवा तुम्ही स्वतः निवडणूक लढवणार आहे?
नाही, आपण स्वतः काही निवडणूक लढवणार नाही.
हं.
आपण एखादा अपेक्षित उमेदवाराला नक्कीच मतदान करू. परंतु मी आता सांगितल्याप्रमाणे परत तोच प्रश्न निर्माण होतो की पहिल्यांदा काय आहे की जे उमेदवार आहेत त्यांनी स्वतःची नैतिकता राखून आपल्या पक्षाशी किंवा आपण ज्या लोकांनी की आपल्याला मतदारांनी जे मतदान केलेलं आहे किंवा त्याची तरी नैतिकता राखून त्यांनी त्या नैतिकतेचा मान राखून तो पक्षामध्ये शेवटपर्यंत राहिलं पाहिजे, ही प्रत्येक सामान्य मतदाराची अपेक्षा आहे.
अं, धन्यवाद. चांगला सांगितलेलं आहे की सध्या नैतिकता, सद सदविवेक बुद्धी ह्या गोष्टी कोणाकडेच राहिलेल्या नाही आणि या गोष्टीचं अं, जे भावी उमेदवार आहेत, जिल्हा परिषद असेल, प- पंचायत समिती गणाचे असेल, यांनी नक्कीच कुठंतरी मंथन केलं पाहिजे आणि दिलेला शब्द असेल, दिलेलं वचन असेल, त्या शब्दाला त्यांनी जागलं पाहिजे. बरोबर ना?
हो, नक्कीच.
धन्यवाद मित्र.
धन्यवाद.
भाऊ राम राम.
राम राम.
अं, काय म्हणते पारनेर सर्कलची हवा काय म्हणते?
पारनेर सर्कल सध्या तरी निवडणुकीचं काही आणखी हे नाही आहे जिल्हा परिषदसाठी, पण आता इथून पुढं रणधुमाळी सुरू होईल आणि पक्षाने मी राष्ट्रवादी शरदचंद्र पवार साहेबाचं पक्षाचं काम करतो आहे, करत आलो आहे आणि करत राहणार.
हं.
जर पक्षाने यावेळेस माझ्याबद्दल जर विचार केला आहे, मला उमेदवारी मिळाली तर मी पक्षातून यावेळेस निवडणूक लढण्यास तयार आहे.
म्हणजे एकंदरीत अं, तुम्हाला असं म्हणायचं की इतर पक्षाचे विचार, तुम्ही राष्ट्रवादी विचारधारा मानणारे असल्यामुळे आणि तुम्ही स्वतः इच्छुक आहे, जर पक्षाने संधी दिली तर संधीचं सोनं करणार ना?
हो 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 पक्षांनी संधी दिली तर सोनं करणार, संधीचं सोनं करणार. याच्या अगोदर बी मी एकदा इलेक्शन लढलेलं आहे जिल्हा परिषदचं आणि थोड्या मताने माझा पराभव झालेला आहे आणि माझी मतदारसंघात थोडी पकड आहे आणि माझे कार्यकर्त्याचा, आमचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवारसाहेब कार्यकर्त्याचा मोठा संच आहे आणि राजेश भैयाने जर विचार केला आहे तर मी यावेळेस माझी इच्छा आहे निवडणूक लढवण्यास.
धन्यवाद.